रोज रोज तीच मसाला bhendi खाण्याचा कंटाळा येतो. आज आपण चटपटीत आणि स्वादिष्ट अशी आलू मसाला bhendi कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी खायला चविष्ट अशी लागते आणि त्याचबरोबर बनवायलाही सोपी आहे. तुम्ही लंच बॉक्समध्येही देऊ शकता. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित bhendi कट करून घेतलेली आहे आणि मधून तिला कट केलेला आहे. आता आपल्याला ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. एक सत्तर टक्के आपल्याला व्यवस्थित शिजल्या गेली पाहिजे. आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती ही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, परतून घेणार आहोत. bhendi जर खूप चिकट होत असेल तर अर्धा चमचा लिंबाचा रस ॲड करायचा, म्हणजे bhendi चिकट होत नाही. bhendi शिजवताना झाकण ठेवायचं नाही, नाहीतर झाकण ठेवलं तर bhendi चिकट होते. आता लो फ्लेमवरती व्यवस्थित आपण ही परतून घेतलेली आहे, सत्तर टक्के शिजल्या गेलेली आहे. bhendi आपण बाजूला काढून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये आपण कट करून घेतलेला बटाटा ॲड करून घेतलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आणि थोडंसं पाणी ॲड करून झाकण ठेवून याला आपण वाफ काढून घेणार आहोत. बटाटा शिजला पाहिजे. बटाटा आपला व्यवस्थित परतून तयार झालेला आहे आणि व्यवस्थित शिजल्या गेलेला आहे. पाहू शकताय तुम्ही. बटाट्याचे काप करताना तुम्ही उभे काप करून घेतले तरी चालतील. बटाटा व्यवस्थित परतून तयार झालेला आहे, व्यवस्थित शिजल्या गेला आहे. आता हाही आपण साईडला काढून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये आपण एक चमचा तेल ॲड करून घेतले, अर्धा चमचा जिरे, थोडंसं हिंग, बारीक कट करून घेतलेला एक मोठा कांदा आणि आलं लसूण पेस्ट ॲड करून हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. लसूण आणि कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण याच्यात दोन टोमॅटो व्यवस्थित चॉप करून घेतले ते ॲड करून घेणार आहोत किंवा टोमॅटो प्युरी वापरली तरी चालेल. थोडंसं पाणी आपण याच्यात ॲड करून घेणार आहोत, जास्तीचं पाणी नाही वापरायचं, अगदी थोडंसं वापरायचं. आणि त्याचबरोबर आपण याच्यात चवीनुसार लगेच मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड केल्या म्हणजे टोमॅटो आपला पटकन शिजल्या जातो. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. एखादा मिनटं आपण हलवून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवून याला लो फ्लेमवरती व्यवस्थित वाफ काढून घेणार आहोत एक तीन ते चार मिनटं, म्हणजे याच्यातलं पाणी तेही आटल्या जाईल आणि आपला टोमॅटो व्यवस्थित शिजल्या जाईल. व्यवस्थित टोमॅटो शिजल्या गेला आहे. आता याच्यात मसाले ॲड करून घेणार आहोत. हळद वन फोर्थ चमचा, तिखट एक चमचा, धनेपूड अर्धा चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी आपण याच्यात ॲड करून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पाणी ॲड केल्यामुळे मसाले करपले जात नाही. झाकण ठेवून आपण एखाद मिनटं वाफ काढून घेऊ. मसाल्यांनी व्यवस्थित तेल सोडले की आपण याच्यात सुरुवातीला परतून घेतलेले bhendi आणि आलू ॲड करून घेणार आहोत आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे लो फ्लेमवरती सगळं मिक्स करून घेणार आहोत. हाय फ्लेम केली तर ते करपले जातील. व्यवस्थित आपण परतून घेतले. याच्यात बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. लो फ्लेमवरती आपण फक्त एखाद मिनिट व्यवस्थित परतून घेणार आहोत. चटपटीत स्वादिष्ट अशी आलू bhendi मसाला आपली इथं तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. त्याचबरोबर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी ही देऊ शकता. अगदी चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे.